Hello everyone, welcome back to our one more video. तर आज आहे ट्यूजडे आणि ब्लॉगिंगची सुरुवात होत आहे संध्याकाळी, कारण की दिवसभर ऑफिस होतं, ऑफिसचे कामं होते आणि त्यामुळे व्हिडिओ स्टार्ट करायला वेळच नाही भेटला. आणि बघा आमचा बंदर मामा. बाळा ए इकडं बघ, इकडं बघ ना, तुला बरं वाटतंय आता? नाही? Are you feeling better now? Okay. तर बघा तिचे असे काही ना काही कुटाणे सुरूच असतात. तर आज माझी तब्येत ठीक नाही आहे, मला सकाळपासून ताप, बॉडी पेन, काय काय सर्दी, सर्दी तर जातच नाही, एक महिना झाला तसं, गेली की परत येते, गेली की परत येते. सो आता आम्हाला जायचं आहे हॉस्पिटलला, पण सियाच्या पप्पांचं अजून काम सुरू आहे, त्यांचं आवरलं की मग आम्ही जाणार आहोत हॉस्पिटलला. आणि इकडे आमचा बंदर मामा बघा, बघा हा बंदर कुठं वरती चढतोय. का चढती तू वरती? हा काय पडली तर? बा छत्रपती शिवाजी महाराज कुठे? ये गुड गर्ल, छत्रपती शिवाजी महाराज की ये. तर चला आता भेटूया. का चढलीये? काय बघती तू? ओके, मेहंदी बघती. तू आज काय काय केलं दिवसभर? तू मला मिस केलं का? कसं? <laughs> I miss you, I miss you. इकडे सुरू आहे टी व्हीवरती माझा ब्लॉग, जो की बघत आहे आमची सिया. कसा आहे, कसा आहे बा ब्लॉग, कसा आहे आपला? ए सगळ्यांना मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Siya Teke Official. इकडे हे कुणाचं आहे बाळ? कोणी दिलंय तुला हे? हे कोणी दिलंय? हे तुला कोणी गिफ्ट केलंय सांग बरं? माई, मामा. ओ झालं की नाही?
झालं की नाही अजून? पिंग नाही आलेलं मला.
चला ना, जायचं नाही का? हम्म
एक कॉल कनेक्ट करायचा आहे.
काय पप्पा? काय बाबा?
तुझं तुझं काही काम नाही.
मला काम आहे.
तुझं काम आहे.
हा.
तू काय काम करती?
अजून काम करते.
काय काम करती तू? तू ऑफिसला जाती का? किती वेळ अजून? हां,
पंचवीस मिनिटं.
म्हणजे अजून पंचवीस मिनटं थांबायचं.
येस.
तुमच्या मीटिंगच्या नादात एखादा व्यक्ती सिरियस होऊन जाईल घरीच.
सर्दीने सिरियस होतात माणूस.
सर्दीने खूप काही काही होऊ शकतंय, सर्दी, ताप. हम्म सगळं फ्रीज बघा कसं मेसअप झालं आहे. आता सुट्टीच्या दिवशी व्यवस्थित लावावं लागणार आहे. इकडे पण बघा, आता हे बघा, हा जो लसूण सोलून ठेवलेला आहे हा मी नाही ठेवला आहे. ॲक्च्युली सियाची आजी म्हणजे माझ्या सासूबाई जेव्हा पण येतात तेव्हा ह्या असे कामं करून जातात, जेणेकरून नंतर माझे हाल नाही होत. बघा त्यांनी एवढा डब्बा भरून रस लसूण सोलून गेल्या होत्या. किंवा काही ताण, जेव्हा पण कधी सियाची आजी म्हणजे माझ्या सासूबाई येतात तर त्या ह्या अशा प्रकारे कामं करून ठेवून जातात, जेणेकरून नंतर मग त्या गेल्यानंतर माझे हाल नाही होऊ किंवा मग त्यांना माहिती मला वेळ नसतो, सो ते अशा प्रकारे लसूण वगैरे किंवा तांदूळ निवडून गहू वगैरे सगळं करून जातात. तर त्या असली की मला खरंच खूप हेल्प होते. आणि त्या हे हे पण काळजी घेतात की मी नसल्यावर हिची जास्त हाल नाही हो. सो तर त्या ह्या अशा प्रकारे माझ्या माझी मदत व्हावी किंवा माझी गडबड नाही होऊ सकाळी. सो त्या गहू निसणं म्हणा किंवा काय म्हणतात त्याला, तांदूळ वगैरे, डाळी साळी सगळं निसून जातात.
थांब ना, इकडे आहे लागलं.
हे गुंडा.
तर व्हिडिओमध्येच कट करावा लागला, कारण की <laughs> कारण की मला खरंच रडू यायला लागलं होतं. त्याचं कारण तेच की आईसाठी तर प्रत्येक मुलगी रडती, पण सासूसाठी डोळ्यात पाणी येणं म्हणजे. <laughs>
घे.
चला आता आम्हाला हॉस्पिटलला निघायचं.
हे पाहिलं, हे पाहिले, हे पाहिले.
ती सिया बघा, तिच्या पप्पांना जेव्हा पण आम्ही बाहेर निघतो तर ती त्यांना अशा प्रकारे पहिली चप्पल त्यांना देते आणि मग तिचं असं असतं की तिला आता पुढे जाऊन लिफ्टचं बटन दाबायचं. दाब, वरती करायचं.
हम्म, हम्म. उडतो का?
सियाला लिफ्टचं बटन दाबायला खूप छान वाटतं है ना? का बरं आवडतं तुला?
मी छाती.
तू दाबलं?
हा, हे बघ.
Okay, good girl. Siya आमची डॉक्टर हॉस्पिटलला खूप जास्त घाबरते. तिला इथं उतरल्या उतरल्या कळलं की आपण चल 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 ना. अगं तुला नाही, मला दाखवायचंय, मला घ्यायचंय इंजेक्शन, तुला नाही. बा, कोणाला घ्यायचं इंजेक्शन?
मम्मी, मम्मी,
आ, मम्मीला घ्यायचंय का सियाला घ्यायचंय?
मम्मी,
नाही तुला. तू जास्त चॉकलेट आणि कॅडबरी खाते ना? हम्म?
मूवी बघ मूवी.
आणि मोबाईल पण बघते, त्याच्यामुळे आता ते तुला इंजेक्शन देणार. बरं नाही नाही, तुला नाही, तुला नाही.
मम्मी, हे पाणी दे ना. अगं बाबा रे बाबा, पाणी, अगं पाणी, अगं बाबा पाणी, बाबा पाणी, बाबा पाणी, बाबा पाणी, बाबा पाणी.
दोन दोन हाताने. सिया तर मल्टीटास्किंग आहे बाबा बाबा बाबा. खाली किती सांडवती. काय खाती तू? मटकी. गुड गर्ल. तुला आवडती बाळा अशी मटकी? आपण घरी करत जाऊ. हा, ओके. पूर्ण फिनिश कर आता, खालची नको. हा, मी भरून घेते.
अरे सांडलं.
तर आम्ही हॉस्पिटलमधनं जाऊन आलो आहोत आणि मागच्या वर्षी पण मला सेम इश्यू झाला होता विंटरमध्येच आणि या विंटरमध्ये पण व्हिटॅमिन डी थ्री आणि बी ट्वेल्वची डिफिशियन्सी. आणि डॉक्टरांचं म्हणणं आहे हे रिकवर होऊ शकते जर तुम्ही चिकन, मटन, फिश आणि एग्स खाल्ले तर. पण हे अजिबात पॉसिबल नाही आहे, कारण की मी ह्या गोष्टी नाही खाऊ शकत. मी प्युअर व्हेजिटेरियन आहे. तर मी डॉक्टरांना ते विचारलं की व्हेजिटेरियन काही गोष्टी आहेत का त्या सांगा मला. बट ते बोलले नाही, व्हिटॅमिन्स हे फक्त हे नॉन व्हेजमधनंच भेटतील आणि हे नसेल खायचं तर रोज सकाळी अर्धा ते एक तास तुम्ही कोवळ्या उन्हात फिरा. आता ते पण बघू, ट्राय करू. आणि बाकी वीकली इंजेक्शन घ्यायला लागले. आणि आता आम्हाला बघायचं आहे आमचा फेवरेट शो बिग बॉस. तर आज थोडे एपिसोड, थोडा काही पार्ट मिस झाला कारण की आम्ही बाहेर होतो. आणि चला आता बिग बॉस बघूया. तर आता ह्या ज्या काही मेडिसिन्स दिलेल्या आहेत, भरपूर दिल्या आहे, तर आता ह्या मेडिसिन्स घ्याव्याच लागतील कारण की व्हिटॅमिन डी हे अगदी बिलो टेन गेलं आहे माझं, त्यामुळे खूप जास्त त्रास होत आहे, बॉडी पेन वगैरे. तर त्यामुळे ह्या मेडिसिन आणि सकाळी उन्हात फिरावं लागेल कारण की नॉनव्हेज तर मी नाही खाऊ शकत. तर तुम्हाला जर व्हेजमध्ये काही ऑप्शन्स माहिती असेल व्हिटॅमिन डी आणि बी ट्वेल्व वाढवण्यासाठी तर मला प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आजच्या व्हिडिओत मला सियाच्या आजींची म्हणजेच माझ्या सासूबाईंची आठवण आली आणि डोळ्यात पाणी आलं. तर आणखी याच्या पलीकडे सासू सुनेचं नातं काय असतं तर हेच असतं, एकमेकींना समजून घेणं. आणि खरं सांगायचं गेलं तर घरातल्या स्त्रियांच्याच हातात असतं की आपलं घरातलं वातावरण कसं आपण ठेवू शकतोय, ते छान प्रसन्न ठेवणं, सगळ्यांना हसत खेळत घरामध्ये ठेवणं हे प्रत्येक स्त्रीच्याच हातात असतं. आणि हे पहिले तर नव्हतं कळत मला, पण आता एवढ्यात मी खरंच म्हणजे खूप काही गोष्टी हे माणूस अनुभवातून शिकत असतो. आणि बाकी हेच आता मेडिसिन्स घेते. तुम्हाला जर आमचा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकताय. आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then take care, bye.